आपण पारायण करणार आहोत. त्याचं कारण साखरे महाराज बरोबर ज्ञानेश्वरी आणि ज्ञानेश्वरी बरोबर साखरे महाराज. म्हणजे साखरे महाराजांचं नाव काढलं की ज्ञानेश्वरी आलीच पाहिजे, ज्ञानेश्वरी म्हटले की साखरे महाराजांचं नाव आलंच पाहिजे, असा अन्योन्य संबंध आहे. आणि हा उगीच निर्माण झालेला नाहीये, साडेतीनशे वर्षांची याच्यामागे तपश्चर्या आहे. ज्या वेळेला या प्राकृत ज्ञानेश्वरीचा अर्थ लोकांना समजत नव्हता त्यावेळेला आद्य साखरे महाराजांनी उपोषण केलं आणि उपोषण करून माऊलींना प्रार्थना केली की मला पैसा मिळाला नाही, मला ज्ञानेश्वरीचा खरा अर्थ कळावा अशी माऊलींना प्रार्थना केली. आणि माऊलींनी त्यावेळेला आशीर्वाद दिला की यापुढे तू जो सांगशील तो ज्ञानेश्वरीचा अर्थ बरोबर असेल. हे आद्य साखरे महाराज. नंतर नाना महाराजांनी पूर्वीच्या काळी संस्कृताला फार महत्व होतं. आता काय इंग्रजीला जसं महत्व आहे, ज्याला इंग्रजी येतं तो शहाणा. अरे इंग्लंड मधला भंगी सुद्धा इंग्रजीच बोलतो रे, त्याला काय महत्व आहे, काहीच नाही. पण आता कसं इंग्रजी बोलेल तो शहाणा. तर त्या काळी संस्कृत पंडित तो शहाणा. आणि संस्कृताला महत्व असल्यामुळे ज्ञानेश्वरी सारख्या प्राकृत ग्रंथावरती कोणीही प्रवचन करत नसे. तर ज्ञानेश्वरीवरती प्रवचन करण्याची पहिली परंपरा कोणी निर्माण केली असेल तर ती नाना महाराजांनी केली. ज्ञानेश्वरीला सार्थ छापण्याचं काम कोणी केलं असेल तर दादा महाराजांनी केलं. ज्ञानेश्वरीचा शास्त्रोक्त अभ्यास म्हणजे त्याला खतवणी, ज्ञानेश्वरीमध्ये विषय किती आले, या विषयाच्या ओव्या किती आल्या, या ओवीचा आणि त्या ओवीचा काय संदर्भ आहे, असं जे मॅथमॅटिकल किंवा शास्त्रोक्त अध्ययन करायचं काम कोणी केलं असेल तर ते ब्रह्मलीन तात्या महाराजांनी केलं. आणि तीर्थरूप गुरुवर महाराजांनी तर ज्ञानेश्वर महाराजांच्या वाङ्मयावर जवळजवळ शंभर पेक्षा जास्त ग्रंथ लिहिले. म्हणजे ज्ञानेश्वर महाराज आणि साखरे महाराज यांचा घनिष्ठ संबंध असण्यामागे या दहा पिढ्या खपलेल्या आहेत. खपणं ह्याच शब्द त्याला योग्य बरं का, दहा पिढ्या खपलेल्या आहेत, त्याच्यामुळे हा संबंध. आणि असा संबंध असल्यामुळं माऊली ज्ञानोबारायांच्या या सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी अवतरण वर्षाच्या निमित्तानं आपण आपल्या साधक आश्रमामध्ये ज्ञानेश्वरीचं पारायण म्हणजे दादांचा उत्सव आहे सतरा मे ते चोवीस मे याच कालावधीमध्ये आपण आपल्या आश्रमामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हा उत्सव साजरा करणार आहोत. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं ज्ञानेश्वरीचं पारायण असेल आणि ते पारायण अगदी शास्त्रोक्त भरभर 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 उगीच पाट्या टाका अशा पद्धतीने ते पारायण होणार नाही. किंवा आदर्श पारायण कसं असावं हे जर कोणाला बघायचं असेल तर नुसतं बघायला तरी या, बघण्याकरता कोणीही येऊ नका बरं का, मजा केली. पारायण करायचं असेल तरच या, बघण्या पारायण हा काय बघण्याचा विषय नाही. आणि त्या पारायणामध्ये प्रामुख्यानं आमचे ब्रह्मलीन प्रभाकर महाराज शिंगणे त्यांनी जवळजवळ नऊ हजार ज्ञानेश्वरी वाटण्याचा संकल्प केला होता, त्यापैकी बऱ्यापैकी पूर्ण झाला. आणि त्यावेळेला त्यांनी ज्ञानेश्वरी विनामूल्य सगळ्यांना भेट दिल्या. आणि त्यावेळेला त्यांनी प्रतिज्ञा करून घेतली होती की रोज मी तीनशे ओव्या वाचेन, म्हणजे महिन्याला एक, वर्षाला बारा आणि काहीतरी आठ नऊ वर्षामध्ये एकशे आठ पारायण असा त्यांनी संकल्प करून बऱ्याच लोकांना ज्ञानेश्वरी भेट दिल्या होत्या.
आता त्याला झाली जवळजवळ पंचवीस तीस वर्ष झाली, साधारणपणे पंच्याण्णव सालापासून तो त्याने उपक्रम चालू केला. आता पंचवीस म्हणजे हे पंचवीस आणि ते पाच, तीस वर्ष झाली. तर तीस वर्षामध्ये काही लोक म्हातारे झाले, काही लोक गेले, पण काही लोक आहेत. तर ज्यांची एकशे आठ पारायण झालेली आहेत अशा लोकांना प्राधान्याने, डॉक्टर म्हटले काही लोक आहेत तिथे सुद्धा, तर एकशे आठ पारायण ज्यांची झाली आहेत त्या लोकांनी प्राधान्यानं त्या काय पारायणाला बसावं. आणि कमीत कमी आणि सा-, साडेसातशे म्हणजे आपला जेवढी शक्ती आहे, म्हणजे काय कार्यक्रमामध्ये कोणालाही कोणत्याही प्रकारचा त्रास नाही झाला पाहिजे, नियोजन शास्त्र शुद्ध व्यवस्थित पाहिजे. तर या पद्धतीने होण्याकरता साडेसातशे लोक पारायणाला बसावेत अशी इच्छा आहे. ज्यांनी ही ज्ञानेश्वरी पारायण केलेली आहे त्यांनी आमच्या डॉक्टर साहेब किंवा आमचे सभापती असतील सगळ्यांच्याकडे त्यांनी नावं द्यावी आणि ती नावाची नोंदणी केलेल्या लोकांनाच ज्ञानेश्वरीच्या पारायणाला बसता येणार आहे. नाव नोंदणी नसेल तर तिथे सोय करणं अत्यंत अवघड आहे. म्हणून विनामूल्य ज्ञानेश्वरीला पारायणाला बसण्याकरता कोणत्याही प्रकारची राहण्याची, जेवणाचं कोणत्याही प्रकारचं मूल्य स्वीकारलं जाणार नाही. तरी त्या कार्यक्रमामध्ये ज्यांना पारायण करण्याकरता किंवा इतर कोणत्याही पद्धतीने कोणाला कार्यकर्ता म्हणून सहभागी व्हायचं असेल तर ते नाव नोंदणी आमचा अद्वैत, प्रफुल्ल आणि सगळे मंडळी त्यांच्याकडे करावं. आणि या कार्यक्रमाला मी तुम्हाला आमंत्रण देण्याचं काही कारण नाही. तुका म्हणे तेथे न पाचारिता जावे, संत चरणी भावे रिघावया. म्हणून काही ठिकाणी न बोलवता गेलं पाहिजे. पण मी हे सांगतोय म्हणजे काय, तुम्हाला माहितीच तव सांगतोय, तुम्हाला हे आमंत्रण नाही. आमंत्रणा वाचून संत चरणी आपण गेलं पाहिजे, म्हणून ही आपल्याला सगळ्यांना माहिती व्हावी या दृष्टीने सूचना सांगितली. तिथे ज्ञानेश्वरीचं पारायण होणार आहे, सकल संत ग्रंथांचंही पारायण होणार आहे. त्याचप्रमाणे नानाजी चिदंबर माऊली ज्ञानोबारायांचं चरित्र सांगणार आहे आणि संध्याकाळी कीर्तन प्रवचन अशा पद्धतीने तो कार्यक्रम होणार आहे. तरी ज्या लोकांना खरंच मनोभावे पारायण, पिकनिक फिरायला कोणी येऊ नका, तिथं ज्यांना खरंच पारायण करायचं असेल, माऊलींचं चरित्र ऐकायचं असेल, अशांनीच साधना ज्यांना करायची असेल, कारण की ती सिद्धभूमी, चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्धपीठी मिळा कौतुक सोहळा काय म्हणून तू सिद्धभूमी आहे. आणि त्या सिद्धभूमीमध्ये ज्यांना कोणाला ज्ञानेश्वरीची साधना करायची, तर सामूहिक पारायण कशा करतात, त्याचं कारण असं आहे की व्यक्तिगत पारायणामध्ये निर्माण होणाऱ्या अपूर्वापेक्षा सामूहिक पारायणामध्ये निर्माण होणारं अपूर्व हे काही पटीने असतं. तुम्ही एकट्याने पारायण केलं तर एका पारायणाचं पुण्य लागेल, पण साडेसातशे लोकांच्या बरोबर जर तुम्ही पारायण केलं, आणि कोणते साडेसातशे, हुंगे सुंगे आयरे गेरे नाही, ज्यांनी ज्ञानेश्वरीची साडे एकशे आठ पारायण केली असे काही महात्म्य त्याच्यात आहे. म्हणजे ज्ञानेश्वरीची सिद्धता ज्यांना प्राप्त झाली अशा सिद्ध महात्म्यांबरोबर जर बरोबर जर आपण पारायण केलं तर एका पारायणामध्ये किती पारायण होणार आहेत, साडेसातशे पारायण होणार आहेत, असं मंत्रशास्त्राचा नियम आहे. आणि त्या नियमानुकूल ज्यांना ज्यांना सहभागी व्हायचे त्यांनी आपली नाव नोंदणी करावी अशी सगळ्यांना सूचना देऊन या ठिकाणी मी माझ्या संतांना विराम देतो. ज्ञानेश्वर.